तर गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या भक्तांसाठी यंदा बाजारपेठेत एक वेगळं आकर्षण पाहायला मिळतंय. येवल्या पैठणीची झळाळी आणि परंपरेचा साज घेऊन गणराया बाजारात दाखल झालेत. पैठणीचे वस्त्र परिधान केलेले आणि पैठणी फेटा मिरवणाऱ्या गणेश मूर्तींनी भक्तांची मनं जिंकली आहेत. पारंपरिक मराठमोळा थाट, नाजूक नक्षीकाम आणि पैठणीच्या रंगीबेरंगी झळाळीमुळे हा बाप्पा भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेत आहेत. गणेश मूर्तीभोवती काढलेली पैठणीची सजावट देखील आकर्षणाचा विषय ठरते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी. तर ही सुंदर आणि सुबक अशा गणेश मूर्ती आपण पाहतोय. पैठणीचा फेटा बाप्पांनी परिधान केलेला आहे. पैठणीचा फेटा परिधान केलेले हे बाप्पा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतायत.